दिन्या तो पडता कामा नाही, त्याचा आता काम आहे.
नाचतोय,
काय गेलं तर पुन्हा वांदे
परंतु खरोखर हा शुभम शाहीर बलमा ग्रुपचा मॅनेजर आहे.
ना जरूर तोच मैदानाचा मॅनेजर देखील आहे.
गाड्या सुटण्यासाठी सज्ज.
अय फायनलचे बैलगाडी माझ्या गाड्या उभ्या राहणार का? आव करा, गाड्या उभ्या करा. आसी भैया, सलीम भैया, वेळ लागायला लागलाय फायनलला. सोडा गाड्या सोडा. अय वळवळ करणार. आला एक पुढं एक थांबला की दुसरा हलायला लागलाय, दुसरा हल्ला की तिसरा माग वळायला लागला. झेंडावाल्यानं काय करायचं, कसा टाकणार झेंडावाला झेंडा? पलीकडल्या यात्रा सगळे माग, काय झालं नाही.
माग सर म्हणजे की प्रत्येकाला राग येतोय, त्यामुळे आधीच माग सरून आकाराचा आनंद घ्या.
सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. कोण होतोय कर्जत केसरी मैदानाचा एक नंबर आणि 1 लाखाचा मानकरी? सगळ्यांचाच कस पडलाय. पलीकडे घरचा साज पळतोय, अलीकडे भुंगा पळतोय, पलीकडे सिकंदर शॉर्ट घनका सिकंदर. लढत झाली दोघात. पलीकडे सिकंदर ही सम्राट पाला आणि अलीकडं मेहरबान आणि भुंगा पाला.
भुंगाडन अरे शॉटगन मेहरबान. निकाल गेला KTC कडा. बघूया निकाल. सुंदर असं मैदान बघा पार पडलाच कर्जत केसरीचं मैदान. न भूतो ना भविष्य अशी बघा रेकॉर्ड ब्रेक प्रेक्षक आपल्याला पाहायला मिळाले. थोडा आस्वाद निकाल आपल्या समोर येणार आहे.
कॅमेरावाले खालची गर्दी घ्या कॅमेऱ्यात.
दाखवा कॅमेरा, दाखवा बैलगाडा मालकांना दाखवा.
अय कॅमेरावाले दाखवा सगळे प्रेक्षक एकदा, कळू दे देशाला मुंबईत सुद्धा प्रेक्षक असतं ते.
मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथकर आणि कान्हा शेठ पाटील नियोजनाचा यक्का.
बैलगाडीचा खेळ इथं सगळ्या काही गोष्टी बैल पाळा की सगळं काय होतं ते आज पाहायला मिळालं.